Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
श्री शिवाजी विद्याप्रसारक संस्थेने काढली भव्य रॅली. रॅलीत किल्ला, घोडे, सजीव देखाव्यांचाही समावेश. संस्था अध्यक्ष कुणाल पाटील यांच्यासह मान्यवरांचा सहभाग. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त धुळ्यातील श्री शिवाजी विद्याप्रसारक संस्थेने दरवर्षीप्रमाणे भव्य रॅली काढली. कला वाणिज्य महाविद्यालयापासून सकाळी रॅलीला प्रारंभ झाला. शहरातील मुख्य मार्गावरून निघालेली रॅली महत्तम गांधी चौक, फुलवाला चौक, सराफ बाजार मार्गे शहर पोलीस चौकी, जमनालाल बजाज रोड, तहसील कचेरीकडून शिवाजी हायस्कूल जवळ या रॅलीचा समारोप झाला. संस्था अध्यक्ष कुणाल पाटील यांच्या हस्ते छत्रपतींच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. संस्थेचे उपाध्यक्ष प्रफुल्ल शिसोदे, प्राचार्य डॉक्टर MV Patil, प्राचार्य रवींद्र वाघ यांच्यासह विविध मान्यवरांची उपस्थिती होती. या रॅलीत विज्ञान महाविद्यालयाने शिवचरित्रातील सजीव देखावा सादर केला. त्यासाठी एका ट्रॉलावर किल्ल्याचा देखावा उभारण्यात येऊन रॅलीच्या मार्गात ठिकठिकाणी या प्रसंगाचे सादरीकरण केले गेले. तर संस्थेच्या विविध शाखांच्या शाळा महाविद्यालयांनी रॅलीत सहभाग घेऊन लेझिम नृत्य सादर केले. ढोल पथक, डीजे, पारंपरिक वाद्य यांचाही रॅलीत सहभाग होता. याशिवाय घोड्यांवर स्वार राजमाता जिजाऊ आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या वेशभूषेत असलेल्या विद्यार्थ्यांनीही लक्ष वेधून घेतले. जिजाऊंची भूमिका चिमुकली सान्वी अनिल चव्हाण हिने तर शिवाजी महाराजांची भूमिका आर्यन मनोज बोरसे याने साकारली. दोन्हीही नॉर्थ पॉइंट इंग्लिश स्कूलचे विद्यार्थी आहेत.
अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.